ही जे आमचे पनवेल बाजारची लाल लाल गाबोलीची चिंबोरी हान. जे जे पप्पू घे, जे पप्पू बनव जा.
चला आता लाल गाबोळीची चिंबोरी चुलीवर बनवूया. चला चला जाऊ आता कर्जतला, मस्त चुलीवर फ्राय करू.
पप्पू दादा चल जाऊया कर्जतला.
चल चल जाऊ आता.
तो रे दादा, बिल व्हॉट्सअप केलंय तुला.
चला जाऊ, घे इकडे, चल जाऊ आपण. हे बघा माथेरान, त्याच्यासमोर आपलं हॉटेल आहे. या आपण मस्त फ्राय करू.
आता आणला हा पनवेलवरून खेकडा, ते पण आपल्या माथेरान नेरळमध्ये. हे बघा केवढा आहे मोठा. हे घे शालिनीताई पनवेलचा खेकडा. हा.
तुम्हाला मस्तपैकी चुलीवर बनवून देते राही गार्डनमध्ये. आता आपण त्यामध्ये तेल टाकूया. आपण यामध्ये कांदा टाकूया, टोमॅटो, कढीपत्ता. त्यानंतर आपण फ्राय करू. त्यामध्ये आला पेस्ट टाकून फ्राय करायचं. आला पेस्ट नंतर घरगुती मसाला, हळद, मिरची पावडर, राई गार्डन मसाला फ्राय करून घ्यायचा. ही आमची सिक्रेट ग्रेव्ही त्यामध्ये फ्राय करून घ्यायची.
ताई हे खेकडा रेडी करून आणा.
त्यानंतर आपले खेकडे टाकून फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये मीठ थोडं, कोथिंबीर टाकून फ्राय करायचं. त्यानंतर थोडं पाणी टाकून शिजवून घेऊ. त्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेऊ.
हे घ्या राई गार्डनची खेकडा स्पेशल थाळी चुलीवरची.
अरे वा मंडळी, राही गार्डन नेरळ माथेरान शेजारी अगदी तुम्हाला राही गार्डन मिळालं आणि मस्त अशी खेकडा थाळी चुलीवर बनतोय मंडळी, स्पेशल असतात तुम्ही पाहू शकता. आणि झटपट आपल्याला ताईंनी बनवून दिलेलं आहे. आणि इकडे आपल्याला मस्त बासमती राईस मिळालेला आहे, सोबत इकडे तांदळाच्या दोन भाकरी, कांदा लिंबू. आणि इथून पाहू शकता राही गार्डन किती भारी दिसतंय. बाहेर लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे. व्ह्यू तर जबरदस्त आहे. पुढे रोड आहे जो पनवेलला आणि कर्जतला जातो. इकडे नेरळवरून जाणारा रोड माथेरानला.
तर या रोडला तुम्हाला राही गार्डन मिळेल. मी ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे. या ट्राय करा. आपण आता खेकडा ट्राय करूया. अगदी बनतानीच असता मस्त खमंग सुगंध सुटला होता. आणि त्यांचे घरगुती मसाले राही गार्डनचे आणि होममेड. ट्राय करूया मंडळी. ग्रेव्ही पण तुम्ही पाहू शकता मंडळी, किती थिक ग्रेव्ही आहे. ट्राय करूया. वा, जबरदस्त. म्हणजे अगदी तोंडात टाकल्यानंतरच असं पूर्ण फील येतो ना तो खेकड्याचा आणि घरगुती मसाल्यांचा चुलीवरचा, तो युनिक आहे. इथं आला कधी तुम्ही माथेरानला तर थांबा, आवर्जून थांबा राही गार्डनला. ॲड्रेस आहेच, मी खाली दिलेलाच आहे, चेक करा आणि या जेवणाचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता आणून दिली अतुल दादाने, जबरदस्त आहे मंडळी. मराठी मुलाचा व्यवसाय, शेअर करा, सपोर्ट करा आणि आवर्जून या. मग तो ऑर्डर पण द्या, नंबर पण दिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. मंडळी भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata, bye bye, take care, see you.